नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या आवडत्या फॅशन अँड स्टाईल चॅनलवर. दिवाळीचा उत्सव अगदी दारात आला आहे आणि अशा वेळी प्रत्येक जणीला हवी असते एक नवीन, सुंदर आणि फॅशनमध्ये असलेली साडी. आज मी घेऊन आले एक जबरदस्त फॅन्सी साडी कलेक्शन, जी दिवाळीत काठपदर साडीऐवजी तुम्ही अगदी स्टाईलने घालू शकता. मैत्रिणींनो, सध्या या फॅन्सी फॅब्रिक साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्यांमध्ये आहे सुंदर जरकन स्टोन वर्क, ज्यामुळे संपूर्ण साडीवर एक चमचमीत ग्लो दिसतो. दिवाळीच्या प्रकाशात ही साडी तुम्हाला अगदी सुंदर लुक देईल. साडीच्या कटवर्क बॉर्डरवर गोल्डन सरोस्की वर्क दिले आहे, जे तिच्या सौंदर्यात भर घालते. साडीचं फॅब्रिक अतिशय हलकं आणि स्मूथ आहे, म्हणजेच दिवसभर साडी नेसूनसुद्धा तुम्हाला आरामदायी वाटणार आहे. ब्लाऊजवर सुद्धा स्टोनवर्क डिझाईन दिलं गेलं आहे, त्यामुळे साडी आणि ब्लाऊज दोन्ही मिळून एकदम रॉयल आणि ट्रेंडी कॉम्बिनेशन तयार होतं. रंगसंगतीसुद्धा अप्रतिम. हिरवा, गुलाबी, जांभळा, आकाशी अशा सर्व शेड्समध्ये ही साडी उपलब्ध आहे. दिवाळीतील लक्षवेधी साडी म्हणून किंवा कुठल्याही उत्सवासाठी ही साडी एकदम परफेक्ट आहे. रिसेप्शनसाठी देखील ही साडी खूपच सुंदर दिसेल, कारण यामध्ये सरोस्की स्टोन वर्क केलेलं आहे. आणि सर्वात खास म्हणजे या एवढ्या सुंदर साडीची किंमत फक्त चारशे ऐंशी रुपये आहे. इतक्या सुंदर डिझाईनमध्ये आणि परवडणाऱ्या किमतीत अशी साडी कुठे मिळणार? जर तुम्हाला ही साडी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. तुम्हाला या साडीमधील कोणता रंग सर्वात जास्त आवडला हे कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला ही साडी खरेदी करायची असल्यास I want लिहा, जेणेकरून मी तुम्हाला पुढील खरेदीसाठी सगळी माहिती देऊ शकेन. आणखी अशा सुंदर डिझाईनच्या साड्यांसाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन साडी कलेक्शनचा व्हिडिओ चुकणार नाही.